Shirdi येथील श्री साईबाबा संस्थान ट्रस्टचे माननीय विश्वस्त व प्रेरणा पतसंस्था राहुरीचे संस्थापक श्री सुरेश वाभळे यांनी kankavli येथील साईभक्त विशाल कामत यांच्या ओम साई ई बाईक या शोरूमला रविवारी संध्याकाळी भेट दिली. त्यांच्याकडून कामत कुटुंबियांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. यावेळी सौ हर्षदा कामत, अथर्व कामत, साई भक्त राजन परब आणि प्रसिद्ध आर्किटेक्ट अमोल नष्टे यावेळेस उपस्थित होते. सर्व साई भक्तांनी श्री वाबळे साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत देखील केलं. दरवर्षी निघणाऱ्या kankavli ते शिर्डी या सदर पदयात्रेदरम्यान श्री वाभळे हे स्वतःहून गुहा त्यांच्या गावी स्वागत करतात आणि श्री साईबाबांची पूजा देखील करतात. सर्व पदयात्रींची शिर्डीपर्यंत चौकशी देखील या ठिकाणी केली जाते. kankavli येथील भेटीत त्याने साई भक्तांना श्री बाबांची प्रतिमा देऊन शुभेच्छा देखील दिल्या.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.